बघा अशा प्रकारे सगळे जामून तयार झालेले आहेत आपले. हे पाव किलोचे जामून मी बनवले, त्याला ग्लासभराचा पाक लागलेला आहे. ओके, तुम्हाला दाखवते थांबा. तर हे हे असे, तर ह्याच्यामध्ये अजून थोडा वेळ झाकून ठेवलं की ते मस्त असं होतात. म्हणजे ग्लासभराच्या म्हणजे साधारण ग्लासभर पाव किलो म्हणजे ग्लासभराचा खवा असेल माझा, तर ग्लासभराचं त्याला मी हे बनवलेलं, पाक बनवलेला. हे जामून कसे मस्त बनलेत की नाही. हां, चला मग बनवा आणि खा मस्तपैकी, मस्त खा, स्वस्थ राहा. ही माझी गुलाबजामुनची रेसिपी. Thank you. Keep
Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चांगले कॉमेंट करा. बाय.
हा माझा मुलगा आहे. Thank you. हे बघा आता आपण जामून तळून घेत आहोत. तर मी एक एक करून टाकते, म्हणजे तो आधीच टाकलेला. ओके, तर मंद आचेवरती मस्त तेल तापलेलं आहे गरम, जरा जास्तच तापले तेल, पण आपण काढून घेऊया. ओके, ह्याला थोडंसं खालीवरती करायचं असं, मग हे छानसे आतपर्यंत चांगले मस्त हे होतात. ते आपले जामून फुगायला लागले, फुगायला लागले म्हणजे त्याला ते छान मी हे टाकलेलं ना मध्ये सोडा वगैरे टाकलेला, त्याच्यामुळं छान झाले ते, असे फुगायला लागले. तो कसा आता हे हे कसं असं छानसं बनतंय ना, असं कलर वगैरे बघू शकता तुम्ही ह्याच्यामधला. तर असं असं छानसं ते कढईत तेल असं मंद आचेवरती करून आपण त्याला घेऊ शकतो. ओके, तर एक एक करून आता आपण दोन तीन दोन तीन दोन तीन असे टाकायचे. चार टाकलेले आहेत. आता तळून घ्यायचं ह्याला, थोडंसं हलवायचं खालून असं, म्हणजे ते चिकटणार नाही तेलात. तेलात तसं गरम झाल्यावर ते चिकटत नाही, पण जास्ती गरम झाल्यानंतर तेल चिकटतंच ते खाली. तर आपण त्याला असं हलवून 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 मस्तपैकी ना छानसं म्हणजे तेलामध्ये हलवायचं त्याला, आणि आतपर्यंत ते होतं, म्हणजे तळलं जातं मध्ये. पाक पण छानसं हे होतं. आता पाकात टाकून घेऊया आपण.
चॉकलेटीच व्हायलेत आता, आता काही खरं नाही आपलं. हे काढून घ्यायचं आणि थोडंसं म्हणजे एकदम पण असं गरम झालं की मध्ये टाकलं टाकलं तरी चालतंय, पण ते कसं नंतर फार दिवस राहत नाहीत, म्हणजे ते खराब होण्याची भीती असते. त्यामुळे थोडंसं बाजूला काढून टाकाय ठेवायचं त्याला तेलातनं, आणि मग थोडासा त्याला थंड झाले थोडेसे म्हणजे किंचित थंड झाले की मग परत पाकामध्ये टाकून घ्यायचं. हे दिसतंय ना तुम्हाला? माझा फोन जरासा थोडासा जुनाच आहे, तर बघू आता तुम्ही सपोर्ट केला तर मग मी छानसा फोन घेऊन, छानसा ट्रायपोड घेऊन छानसा रेसिपी बनवत जाईन, ज्यातून जेणेकरून तुम्हालाही. आता हे टाकले मी, आता हे काढून घेऊया आपण. छान झाले की नाही, मस्त झाले की नाही? हां, तर चार चारच करते मी. ते मग मग गॅस एकदम सिमवरती ठेवायचं. हे कसं छान झाले बघा बरं, शेवटी शेवटी पण का होईना पण चांगले झाले, चांगलेच होतात तसे ते. पाक वगैरे पिलं की जरासं. आता हे हे पाकामध्ये टाकलेले आहेत की नाही, ह्याला जरासं असं पण हलवून घेतलं की ते पाक वगैरे पितात मस्तपैकी. चला ह्याला हलवते मी आणि हे सोबत सोबतच हे त्याच्यामध्ये टाकत जाते. आपण गुलाबजामुन बनवतो ना, गुलाबजामुन ब-, बनवलेले गुलाबजामुन जरासं गरम असले आणि त्याच्यावरती आईस्क्रीम वगैरे टाकून खाल्लं ना तर खूप मस्त. आणि मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये वगैरे त्या डिशला खूप म्हणजे हे पीठ मी असं छानसं असं मळून घ्यायचं परत एकदा. मी फ्लोअरवरतीच करते कारण फ्लोअर चांगला आहे माझा, स्वच्छ करते मी त्याला फ्लोअरवरती. असं तुम्ही म्हणाल फ्लोअरवरती कसं काय करते, तर मी फ्लोअरवरतीच करते. आणि हे बघू शकता तुम्ही किती मऊ झालेलं आहे, आहे की नाही.
ओके, तर हे असं छानसं मळून घ्यायचं परत एकदा. ह्याला किती छान म्हणजे चांगलं मळलं तेवढं हे छान असे फुगतात. ओके, मस्त मळून घ्यायचं. तर मळलेलं आहे मी, परत तुम्हाला दाखवण्यासाठी परत मळलं. ओके, सो थोडंसं थांबू आपण, मी गोळ्या बनवून घेते त्याच्या. तेल पण तापते आपलं आता. हे पीठ मी असं छानसं असं मळून घ्यायचं परत एकदा. मी फ्लोअरवरतीच करते कारण फ्लोअर चांगला आहे माझा, स्वच्छ करते मी त्याला फ्लोअरवरती. असं तुम्ही म्हणाल फ्लोअरवरती कसं काय करते, तर मी फ्लोअरवरतीच करते. आणि हे बघू शकता तुम्ही किती मऊ झालेलं आहे, आहे की नाही. ओके, तर हे असं छानसं मळून घ्यायचं परत एकदा. ह्याला किती छान म्हणजे चांगलं मळलं तेवढं हे छान असे फुगतात. ओके, मस्त मळून घ्यायचं. तर मळलेलं आहे मी, परत तुम्हाला दाखवण्यासाठी परत मळलं.
ओके, सो थोडंसं थांबू आपण, मी गोळ्या बनवून घेते त्याच्या. तेल पण तापते आपलं आता.